नाशिक वेस्ट मॅनेजमेंट प्रायव्हेट लिमिटेडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित मार्शल कामगार युनियनची स्थापना. नाशिक वेस्ट मॅनेजमेंट प्रायव्हेट लिमिटेड कचरा डेपो या कंपनीमार्फत कंपनी मालक व मॅनेजमेंट यांच्या त्रासाला कंटाळून व कंपनीमार्फत कोणत्याही शासकीय सुविधा मिळत नसल्यामुळे आपल्या विविध समस्या सोडवण्याकरिता सर्व कामगारांनी मार्शल संघटित असंघटित कामगार युनियनचे सदस्य होऊन या कंपनीमध्ये आपला न्याय हक्क मिळविण्याकरिता नाशिक वेस्ट मॅनेजमेंट प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित मार्शल कामगार युनियनची स्थापना करण्यात आली. यावेळी संघटनेचे मार्गदर्शक आनंदभाऊ सोनवणे यांच्या हस्ते कामगार युनियनच्या बोर्डची फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत खरात, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सरचिटणीस संजय दाजी खैरनार उपस्थित होते. युनियन शाखा अध्यक्ष प्रवीण विरेकर, उपाध्यक्ष ऋषिकेश बोराडे, सचिव नितीन तेलुरे, खजिनदार दीपक आंग्रे, सल्लागार प्रवीण पवार, सहसल्लागार आकाश बोराडे, सदस्य सोमनाथ बगड, गणेश ढगे, राकेश पगारे, निलेश करडईकर व इतर शेकडो कामगार उपस्थित होते.
आमच्याकडं आम्ही इथं दोन हजार एक पासून काम करतो. कंप्लेंट आम्हाला इथं चोवीस वर्ष झाले. आम्हाला इथली कुठली सुविधा नाही. आम्हाला बाथरूमला जागा नाही, आम्हाला कपडे चेंज करायला जागा नाही. आमचे भंगार म्हाताऱ्या बाया जे इचून ठेवतात हे लोक डायरेक्ट धक्का मारून देतात. ह्या कामगारांनी कधी धक्का जर नाही मारला तर यांना बी त्रास देतात, आम्हाला पण त्रास देतात. मोठा एखादा साहेब आला, कोणी कार्यकर्ता आला, यांचे फॉरेनर लोक जर आले तर हे आम्हाला डायरेक्ट म्हणते तुम्ही घरी राहा.
घरी आलं का आम्हाला म्हणजे घरी राहा.
आणि आमची तशी परिस्थिती नाहीये घरी राहण्याची.
चार चार पाच पाच दिवस येऊ नका.
आम्ही जेव्हा काम करू आम्ही तेव्हाच खाऊ. आमचे कधी तुम्ही आम्ही त्यांना असं बोलायला जर गेलो आम्हाला म्हणतात जेसीबीचा धक्का जर लागला तुम्ही लिहून द्या. आज आम्हाला कमीत कमी एक वर्ष झाले हे लोक आमच्या मागं लागलेले.
तुमच्या सह्या द्या. लय त्रास करायला.
आम्हाला म्हणतात लिहून द्या, तुम्हाला काय जर झालं तर तुमची जिम्मेदारी. आम्ही कसं काय लिहून देणार? आम्ही नाही देणार. आमचा सरकार आमचा माईबाप. आम्हाला जर आमचे माईबाप होत असताल तर आमचे काम तुम्ही करा, कारण का आम्ही वैतागून गेलो हे लोकांना. ह्या म्हातारीला आमच्या अटॅक आलेला आहे. ह्या अशा आमच्या म्हाताऱ्या कामं करतात.
यांना कोणीच नाही, मूल बाळ कोणी नाही म्हातारीला.
कोणाला मूल आहे, कोणाला मुलगी आहे, कोणाला कोणीच नाहीये. हे डायरेक्ट म्हणतात ह्या वयामध्ये तुम्ही घरी बसा. ह्या वयात तुम्हाला आमच्या माईला घरी बसवायच्या जर असताल तर आम्हाला तुमच्याकडून आम्हाला पेमेंट पाहिजे, कारण का आम्ही नगरपालिकेचं काम करतो.
यायचं प्लास्टिक आम्ही दोन दोन तीन तीन टन बाहेर काढतो.
हे जर लोक जर कधी काम करायला जर आले मधात तर यांना पैसा द्यावा लागेल. यांच्या मशीनचे कामे आम्ही करतो. आम्हाला इथं भंगार जर ठेवलं तर आम्हाला म्हणतात तिथून उचला, तिथं जर ठेवलं तर तिथून म्हणतात.
ठीक आहे, तुमच्यावर कुठल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही, त्यासाठी आपण अ, संघटना उभी केलेली आहे आणि संघटनेच्या माध्यमातून जे तुमचे सर्व प्रश्न असतील ते सर्व मार्गी लागण्याचं काम आम्ही पूर्ण टीमवर्क करू. तुम्हाला एवढा शब्द देतो आणि तुम्हाला न्याय मिळेल.
सन्माननीय प्रशांतजी खरात यांच्या नेतृत्वाखाली मार्शल आर्ट आणि असंघटित कामगार युनियनच्या बोर्डाचं आज पहिला बोर्ड आहे. या पहिल्या बोर्डाचं उद्घाटन आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आनंदभाऊ सोनवणे यांच्या हस्ते झालं. मी आपल्या सर्वांना आश्वासित करतो का आपल्या कुठल्याही समस्या असेल त्या प्रशांतच्या माध्यमातून, आनंदभाऊंच्या माध्यमातून आम्ही सोडवायचा प्रयत्न करू, एवढी ग्वाही देतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.